पुंडलिकावरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकोबा महाराज की जय. भगवान गोपाल कृष्ण की जय. विदुर उवाच ये त्वया भीता ब्राह्मण सुता प्राचीन बर्हिष ते रुद्रगीतम हरिम सिद्धमापू प्रतुष्यकाम. विदुरानं विचारलं, ब्राह्मण, राजा प्राचीन बर्हीच्या ज्या पुत्राचं वर्णन केलं आणि रुद्रगीत गायलं होतं, रुद्रस्तुती आपण ऐकली, भगवंताची स्तुती ऐकली, मग स्तुती ऐकल्यानंतर कोणत्या सिद्धी प्राप्त केल्या हे आम्हाला सगळं सांगा. भगवान शंकराचं योगायोगानं त्यांना सानिध्य मिळालं होतं आणि त्यामुळं काय झालं, प्रचेतांना मुक्ती तर मिळालीच होती, पण मुक्तीनंतर पुन्हा त्याला काय मिळालं, इहलोकात आणि परलोकात प्रचेतांचं काय झालं, ही सगळी कथा आम्हाला सांगा. मैत्रेय म्हणतात, मैत्रेय उवाच प्रचेतसो वृद्धौ पित्रो देशकारिणा जपयज्ञेन तपसा पुरंजन संतो संतोषाय. मैत्रेय म्हणतात, पित्याची आज्ञा पालन करणारा प्रचेतानी समुद्रात उभं राहून रुद्रगीताची जप केला, तपश्चर्या केली आणि भगवंताला प्रसन्न करून घेतलं. तपश्चर्या किती वर्ष केली? दहा हजार वर्ष पाण्यात पाण्यात राहून केली तपश्चर्या. आणि भगवंत पुन्हा प्रगट झाले. गरुडाच्या खांद्यावर बस खांद्यावर बसलेले भगवान एखाद्या काळ्या ढगासारखे दिसत होते. त्यांच्या अंगावर पितांबर होता, गळ्यामध्ये कौस्तुभमणी होता आणि दिव्य तेजानं सगळा अंधार त्यांचा नाहीसा होत होता. त्यांच्या हातामध्ये आठ आयुध होती. सगळे पार्षदगण त्यांची सेवा करतायत. भगवान म्हणतात, राजपुत्रांनो, तुमचं कल्याण असो. आपापसामध्ये तुमच्यात प्रेम आहे आणि तुम्ही तुमच्या धर्माचं पालन करता आहात म्हणून मी तुमच्यावर प्रसन्न आहे. जो मनुष्य दररोज सकाळी तुमचं स्मरण करतो, आपल्या भावाशी स्वतःवर जसं प्रेम करतो तसं सर्व जीवांच्या बाबतीत मैत्रीचा भाव भाव निर्माण होईल. जे लोक प्रातःकाळी आणि सायंकाळी रुद्रगीताच्या द्वारे माझी स्तुती करतील त्यांना इच्छित वर मी देईन आणि त्यांना शुद्ध बुद्धी प्रदान होईल. तुम्हाला एक विख्यात पुत्र होईल. गुणांच्या बाबतीत तो ब्रह्मदेवापेक्षा जराही कमी असणार नाही.
राजकुमारानो, कंडू ऋषीच्या तपश्चर्येचा भंग करण्यासाठी इंद्राने पाठवलेल्या प्रलोभ प्रमलोचा अप्सरेला कमलनयना कन्या झाली. तिला सोडून प्रमलोचा स्वर्गलोकी गेली. तेव्हा वृक्षाने त्या कन्येचं पालन केलं. भुकेने व्याकुळ होऊन ती रडू लागली. औषधीचा राजा चंद्र तिला दया आली आणि माझे भक्त असणाऱ्या तुमच्या वडिलांनी तुम्हाला संतान उत्पन्न करणे सत्ता संतान उत्पन्न करण्याची इच्छा आज्ञा केली, म्हणून तुम्हाला लवकरच तुम्ही सुंदर कन्येचा सुंदर कन्येशी त्या विवाह करा. तुम्ही सर्वजण माझ्या कृपेने दहा लाख दिव्य वर्षापर्यंत पूर्ण बलवान राहाल आणि पृथ्वीवरच्या आणि स्वर्गातले सगळे भोग तुम्ही भोगचाल आणि सगळं झाल्यानंतर माझ्या परमधामाला तुम्हाला प्राप्ती होईल. ज्या लोकांची कर्म भगवद्अर्पण बुद्धीने होतात, ज्यांचा सारा वेळ कथा माझ्या कथेमध्ये जातो, तो कुठल्याही बंधनाला कारणीभूत होत नाही. ब्रह्मवेत्त्या वक्त्यांच्याकडून माझ्या कथा ऐकल्यामुळं ज्ञानस्वरूप परब्रह्म मी प्राप्त होतो. त्या जीवाला कुठलाही मोह प्राप्त होत नाही आणि हर्षही होत नाही आणि शोकही प्राप्त होत नाही. मैत्रेय म्हणतात, भगवंताच्या दर्शनानं प्रचेत्याचा रजो तमो गुण नाहीसा झाला. सर्व पुरुषार्थाचा आश्रय आणि सर्वाचं परम स्थान श्रीहरी त्यांना म्हणतात. प्रचेत त्यांना म्हणू लागले, आपण भक्तांचे क्लेश नाहीसे करणार आहात. वेद आपल्या श्रेष्ठ गुण नामाचं निरूपण करतात. आपला आपला वेग मन आणि वाणी यांच्यापेक्षाही अधिक आहे आणि आपलं जे स्वरूप आहे ते इंद्रिय गोचर नाही, इंद्रियाच्या पलीकडे आहे. इंद्रियाने परमात्म्याला जाणू शकत नाही आपण, कारण तो कसा आहे, अचिंत्य आहे, अवर्णनीय आहे, अन त्याचं निर्वचन होऊ शकत नाही, तो अनिर्वचनीय आहे. भगवंताबद्दल बोलायचं म्हणलं की आपल्याला शब्दच वापरावा लागतोय, त्याची स्तुती करायची म्हणजे आपण शब्दाचा आधार घ्यावा लागतोय, पण शब्द भगवंतापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून वेद सुद्धा तिथं मौनावले नाही, भगवंताचं वर्णन करता आलं नाही. तो अनिर्वचनीय आहे. आणि मग त्याचं त्याचं तो सांगायचा कसा? एक युक्तिवाद असा आहे अनिर्वचनीय आहे, त्याच्याबद्दल काही बोलता येत नाही. हे कशाने बोललो? शब्दानेच बोललो की. ज्याच्याबद्दल काही बोलता येत नाही त्याच्याबद्दल काय बोलणं झालं? हे शब्दाने बोलणं हे त्याचं वच हे वचनच आहे त्याच्याबद्दलच. कारण परमात्म्याचं वर्णन करण्याकरता जर शब्दाची गरज घ्यावी लागत असेल आणि विधी रूपाने जर तो आपल्याला प्राप्त होत नसेल, विधी मुखाने प्राप्त होत, तो कसा आहे त्याचं वर्णन शब्दाने आम्ही जर करू शकत नसेल तर निषेध रूपाने वर्णन करा. म्हणजे काय करा, परमात्म भिन्न वस्तू, परमात्म भिन्न जे आहे ते नाही म्हणून सांगा अगोदर. परमात्मा एक परब्रह्म जर सत्य आहे आणि परब्रह्म सोडून जर बाकीचं मिथ्या आहे तर जे नाही त्याचं वर्णन करा. आणि एकदा जे नाही ते नाही म्हणून सांगितलं की उरतं ते ब्रह्म. नाही त्या अगोदर मांडा, निषेध मुखानं वर्णन करा. विधिमुखानं करता येत नाही म्हणून निषेध मुखानं करा. आणि आतापर्यंतची वर्णन सगळी अशीच आहेत भगवंताची. हा नाही तो नाही, हा नाही तो नाही, कारण शब्दात सांगता येत नाही. परब्रह्म कळलं कळलं नाही असं नाही. न करवे अर्थ उपनिषदा नाही, न कळे अर्थ उपनिषदा, उप न करवे अर्थ उपनिषदा म्हणले. भगव वेदांना सुद्धा करता आलं नाही म्हणले, कळलं नाही असं म्हणले नाहीत. कळलाय पण करता येत नाही. आणि कसे आहात? स्वरूपात स्थित आहे, नित्य आहे, शुद्ध आहे, शांत आहे. आमच्यामध्ये खोटा द्वैताचा भास होतो. द्वैत हे खोटा आहे. आमच्याकडे नेहमीच द्वैत बुद्धी असते. सांगताना सगळंच पटतं, हे बरोबर आहे म्हणतो, द्वैत मिथ्या आहे, एक ब्रह्म सत्य आहे. पण नेहमी अनुभव आम्हाला येतो तो द्वैताचा येतो. हा कुणीतरी सांगणार आहे ना आम्ही कुणीतरी ऐकणारे आहे, याच भूमिकेत आम्ही स्थित आहे. द्वैताचा अनुभव येताना द्वैताचा येतो ना, परब्रह्माचा अनुभव येतच नाही आपण किती जरी म्हणलो तरी. आणि एकदा अनुभव जर आला, एकदा अनुभव आल्यानंतर देव पाहण्यासाठी गेलो जर देवच येऊन बसलो तर सांगणारा कोण, ऐकणारा कोण? एकदा अद्वैतात गेल्यावर सांगणारा उरतच नाही ना. तुम्ही कसे आहात? मायेच्या गुणाचा स्वीकार करता.
भगवंत खरा तर गुणांनी बद्ध होत नाही. तुम्ही आम्ही गुणांनी बद्ध आहे. आपण गुणाच्या अधीन आहे आणि गुण त्याच्या अधीन आहेत. तो मायेचा पती आहे आणि आम्ही मायेचे पुत्र आहोत, बरं का. त्याला नमस्कार आहे. तो शुद्ध स्वरूप आहे, आत्मस्वरूप आहे, सत्स्वरूप आहे, चित स्वरूप आहे, आत्मरूपाने सत्ता स्थित आहे. तो नित्य आहे, शाश्वत आहे. जीव कसा आहे? मर्त्य आहे. रामायणामध्ये असा एक सुंदर प्रसंग आलेला आहे, वर्णन केलंय सुंदर मोठं नाथाने. रावणाचा सीतेला प्राप्त करण्यासाठी पुष्कळ खटाटोप केली. अशोकवनामध्ये सीतेला ठेवलं होतं. सीता ही महान पतिव्रता आहे, ती प्राप्त होत नाही हे रावणाच्या लक्षात आलं. मग आता काय करूया म्हणले, सीता पतिव्रता आहे, मग हिला कुणाकडून सांगूया? दुसऱ्या पतिव्रतेकडून सांगूया म्हणजे ही ऐकेल. मग आता दुसरी पतिव्रता कोण? माझी बायको आहे ना म्हणला. मंदोदरी महान पतिव्रता होती. आणि गंमत अशी आहे, नवऱ्या नवऱ्याचा ऐकते ती पतिव्रता. ती म्हणला तू असं कर, सीतेला तू सांग मा रावणाबरोबर लग्न कर म्हणून. ठीक आहे म्हणली, पतिव्रता आहे. पतीच्या मता अनुसरणी पतिव्रता, पतीचं मत काय असेल ते मान्य करणं ही पतिव्रता. ठीक आहे म्हणले, सांगते. आणि तिथे असा युक्तिवाद केलाय. सीतेकडं मंदोदरी जाते आणि सीतेला विचारते, का ग म्हणली, मला एक सांग, एक सांग, तुझा जो नवरा आहे हा मर्त्य पुरुष आहे का आत्माराम आहे? म्हणले असं का विचारतेस? नाही सांग ना म्हणले, मर्त्य आहे का आत्माराम आहे? नाही, तू जर मर्त्य म्हणत असशील तर तो आज ना उद्या मरणार आहे, आणि माझा नवरा हा श्रेष्ठ आहे, पराक्रमी आहे, नित्य आहे, आणि तू जर आत्म आत्माराम आहे असं जर तू म्हणत असशील तर तो सर्वव्यापकच आहे की म्हणली. रामात पण तो आहे, माझ्या नवऱ्यात पण तो आहे, मग तू माझ्या नवऱ्यावर लग्न कर की म्हणली. मंदोदरीने युक्तिवाद असा केलाय, कोण आहे सांग. सीता म्हणते माझा नवरा हा आत्माराम आहे. मग आत्माराम आहे ना, मग तुला काय, तो जर सर्वव्यापक आहे तर तुला माझ्या नवऱ्यावर लग्न, रामा तुझ्या नवऱ्यात पण तोच आहे, माझ्या नवऱ्यात पण तोच आहे, तुला माझ्या नवऱ्यावर लग्न करायला काय अडचण आहे म्हणते. मंदोदरीने युक्तिवाद केलेला आहे. युक्तिवाद म्हणजे काय? तर्क. सीतेला तिला उत्तर दिलं. मंदोदरीला म्हणली, मंदोदरी तुझं म्हणणं बरोबर आहे, म्हणणं बरोबर आहे, माझा आत्माराम बरोबर आहे, तो सर्वव्यापक आहे, तुझ्यातही आहे माझ्यात आहे. मंदोदरी मला एक सांग, सगळीकडे जर एकच राम आहे मग सीता तरी कुठं राहिली ग? सीता तरी कुठं राहते? आणि तुझा नवरा जर राम म्हणत असशील, तुझा नवरा जर राम आहे आणि सगळंच राम असेल तर मी पण रामच झाली की ग म्हणले. आणि मग एका रामाचं दुसऱ्या रामावर कसं लग्न होईल? नाही, त्या काळात मान्यता नव्हती, आता मान्यता दिली आहे. हा, दोन रामाचं लग्न झालं आतापर्यंत असं घडलं नाही म्हणली, बरोबर? युक्तिवाद केला आणि म्हणली माझ्या नवऱ्याचं नवऱ्यावर माझं अगोदरच लग्न झालंय आणि तुझाही नवरा रामच जर म्हणत आहे असं म्हणत असशील तर पहिलं माझं रामावर लग्न झालेच की म्हणली, दोन दोन नकार कशा मंदोदरी तरी म्हणते असं नाही की म्हणले काय होतंय, डबल केलं म्हणून काय होतंय, कर रामावर लग्न. सीतेने युक्तिवाद असा केला, ठीक आहे म्हणले, दुसऱ्यांदा पण मी करते लग्न करते, रामावरच मी लग्न करते, ठीक आहे, पण असं कर, तुझा जो नवरा रावण आहे तो माझ्या समोर आण, सगळं जर राम आहे तर रावण म्हणून कोण आहे तो आण ना, मी करते लग्न. मंदोदरीनं मान्य केलं. मंदोदरी म्हणली खरं सांगू का? मंदोदरी महान, मंदोदरीचा अधिकार मोठा, खरं सांगू का म्हणले. त्या निमित्तानं संत संगती घडली आणि प्रभूचं नाम माझ्या कानावर पडलं. रावणाची सिद्धीच होत नाही ना, रावण दाखवता कुठं? जे मिथ्या आहे त्याची सिद्धी करता येत नाही, आणि जर सिद्धीच होत नाही तर राम सत्य स्वरूपान आहे, नित्य स्वरूपान आहे, आनंद स्वरूपान आहे, त्याची सिद्धी होत नाही. आणि म्हणून भगवंता भगवंताचा त्या भगवंताला माझा नमस्कार असो. प्रचेत प्रचेतानी भगवंताची स्तुती केली. भगवंत आपल्या नाभीतून कमळ प्रगट झालं आणि त्या आपले चरण कसे आहेत म्हणतात, कमळाप्रमाणे कोमल आहेत. आणि म्हणून हे कमल नाही ना, आपला स्तुती केलेली आहे प्रचेताने, स्तुती केली, तू कसा आहेस, तू असा आहेस, तू तसा आहेस, आणि गुण गायचा. आणि स्तुतीमध्ये काय असतं, देव असा आहे म्हणाले पुन्हा तुला नमस्कार असो. सगळ्या श्लोकामध्ये जवळजवळ तेच आहे. अमंगलाचा नाश करणारे तुम्ही आहात, तुमच्याकडे तुम्ही कसे आहात, दीनावर दया करणारे आहात, दया भक्ताचं चित्त शांत होतं तुमच्या दर्शनाने. हे जगदीश्वरा, आपण काय आहात, मोक्षाचा मार्ग दाखवणारे पुरुषार्थ स्वरूप आहात. चौथा पुरुषार्थ जो सायुज्यता मुक्ती सांगितली ती म्हणजे भगवंत, नाही का?
सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. आता श्राष्टी नावाचा पाचवा एक मोक्ष भागवतांनी सांगितलेला आहे. भगवंताचं ऐश्वर प्राप्त होणं सगळं हा पाचवा मोक्ष आहे. सायुज्यता म्हणजे भगवंतच होणं, तो प्रत्यक्ष पुरुषार्थ तुम्ही आहे. तुम्ही कसे आहात? या प्रकृतीच्या पलीकडे तुम्ही आहात आणि तुमच्या विभूतीचाही अंत लागत नाही. अकरावा अध्याय जो गीतेमध्ये विभूती योग सांगितला, प्रत्येकामध्ये मी कोण आहे आणि आपण अनंत म्हणून सांगितलं, तुमचं वर्णन करता येत नाही. जोपर्यंत मायेने मोहित होऊन जीव काय करतो, कर्मामध्ये गुंततो मायेत मोहित, तोपर्यंत जन्मोजन्मी. आणि म्हणून आम्हाला काय द्या, जन्मोजन्मी जन्म झाल्यानंतर तुझी आठवण आम्हाला नित्य राहावी, तुझा विसर आम्हाला कधी होऊ नये, नाही का? हेच मागणं असावं. हम्म हेच दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, तुझा अखंड तुझं स्मरण असावं, बाकीचं काही नको. आणि कसं असावं? नेहमी जिथं भगवंताच्या कथा चालतात त्याच्या भगवंताच्या कथेनं चित्त शांत होतं, तृष्णा शांत होते, प्राण्यामध्ये कुठलंही वैर राहत नाही, द्वेष राहत नाही. चांगल्या कथा ऐकल्याने निष्काम भाव प्रगट होतो. म्हणून भगवान आपले प्रिय सखा भगवान शंकराच्या क्षणभर सहवासाने आज आम्हाला आपलं साक्षात दर्शन झालं. आणि तुम्ही काय कोण आहात? जन्म मरण हे जे असाध्य रोग आमच्या मागे लागलाय त्याच्यावरचा वैद्य तुम्ही आहे, बरं का? म्हणून आम्ही तुमचा आश्रय घेतलेला आहे. गुरुला, ब्राह्मणाला, वृद्धांना प्रसन्न केलेलं आहे. गुरुबद्दल असा आदर असावा, ब्राह्मणाबद्दल असावा, वृद्धाबद्दल सुद्धा आदर असावा, वडीलधाऱ्या माणसाबद्दल आदर असावा. स्वामी, आपल्या थोरवीचा अंत लागत नाही, म्हणून आमची जेवढी बुद्धी आहे त्या बुद्धीनुसार आम्ही तुमचं वर्णन करतो. प्रत्येकाची बुद्धी वेगळी आहे ना, त्यामुळे माझी जेवढी बुद्धी आहे त्यानुसार मी वर्णन तुमचं केलेलं आहे. म्हणजे तुम्ही तेवढेच आहात असं नाही, माझ्या बुद्धीच्या पलीकडे तुम्ही आहात. आणि भगवंताने सांगितलं तथास्तु, भगवंत प्रसन्न झाले.
पण डोळे काय प्रचेतांचे तृप्त झाले नाहीत. भगवंताचं एकच असं रूप आहे की कितीही वेळा बघितलं तर आपली तृप्तीच होत नाही, होत नाही तृप्त. पंढरपूरला गेलो, दर्शन झालं, दर्शन झाल्यावर बाहेर आपण येतो, बाहेर आल्यावर गावाकडचे कोणतरी येतात, अरे चला की आहे जाऊन येऊ आपण, चला मग तुमच्या बरोबर एकदा, आत्ताच घेतले म्हणत नाही, चला आणखीन एकदा जा, जाऊया, चला जाऊन येऊ. पुन्हा त्यांच्यावर जातो, पुन्हा बाहेर येतो, बाहेर आल्यावर आणखीन कुठं माझ्याकडे पास आहे शिल्लक, येत आहे काय, हा पास आहे का, चला जाऊ. तेवढ्या तिथं गेटवरचा कुणीतरी ओळखीचा असतो, आता माझी डिटेल आले, घ्यायचं का दर्शन, चला आणखीन घेऊया. कंटाळा कधी येतो का? दर्शनाचा कंटाळाच कधी येत नाही ना. कितीही वेळा पांडुरंगाकडे जा, कंटाळा कधी आलाय का? कंटाळा कधी येत नाही, तृप्ती कधी होत नाही, मन अतृप्त राहतं बर का. आणि म्हणून ब्रह्मदेवाच्या आज्ञेनुसार मरीषा नावाच्या कन्येशी विवाह झाला. ब्रह्मदेवाचा पुत्र दक्ष महादेवाची अवज्ञा केली होती, म्हणून पहिल्या शरीराचा त्याग करून त्यानं नवा जन्म घेतला. दक्षाची कथा आपण ऐकली. कालक्रम संपला आणि पूर्वसर्ग नष्ट झाला. तेव्हा याच दक्षाने चाक्षुष मन्वंतर आल्यावर भगवंताच्या प्रेरणेनं नवीन प्रजा उत्पन्न केली. पुन्हा जन्म झाल्यावर सर्व तेजानी त्याचं तेज हिरावून घेतलं. कर्म करण्यामध्ये अत्यंत दक्ष आहे म्हणून त्याचं नाव दक्ष होतं. ब्रह्मदेवानी याला प्रजापतीचा नायक या पदावर त्याला नेमलं. मैत्रेय म्हणतात, जेव्हा प्रचेतना विवेक उत्पन्न झाला आणि भगवंताच्या वचनाचं स्मरण झालं तेव्हा ह्या प्रचेतांची पत्नी मरीषा यांनी मरीषाला काय केलं, मुलाजवळ सोडून दिलं आणि ते घराच्या बाहेर पडले प्रचेत. भगवंताची आठवण झाली. जाजली मुनींनी सिद्धी प्राप्त करून घेतली होती. त्या पश्चिम दिशेच्या समुद्राच्या तटावरती जाऊन पोचले. सगळ्या भूतामध्ये एकच आत्मातत्व आहे हे त्यांना ज्ञान झालं आणि त्यांनी दीक्षा घेतलेली आहे. प्राण, मन, वाणी आणि दृष्टी निश्चल आणि ताट स्थिती केली शरीराची. आसन साधला, यम साधला, आसन साधला आणि मग चित्त शुद्ध केलं आणि परब्रह्मामध्ये लीन झाले.